हॅलो फ्रेंड, स्वागत आहे. हाय टफी. तर हाय टफीला हाय करून मी आलेले आहे पोल्ट्री फार्ममध्ये. पोल्ट्री फार्मची बरीचशी कामे आता पेंडिंग राहिलेली आहेत, कारण आता जो हा व्हिडिओ आहे घट बसवण्याच्या अगोदरचा आहे. तर घट बसवण्याच्या अगोदर आपल्या पिल्लांना गिराईक आलेलं होतं. जसं की आपल्या इथे पोल्ट्री फार्मिंगमध्ये नेहमीच आता कंटिन्यू गिराईक चालू असतात. आता इथे कोणी मोठी ऑर्डर तरी सांगून गेला आहे, तर अजून मोठी ऑर्डर आपण घेतलेली नाही आहे. तर अशी कमी ऑर्डर आहे ज्यांची पन्नास साठ शंभर अशीच ऑर्डर आपल्याला मिळालेली आहे आणि ज्या ऑर्डर मिळतात त्या आपण कंटिन्यू घेतो. तर मग मी फार्मिंगमध्ये आले, तर तुम्ही ओळखू शकता तर कोण आलं असेल आपल्या इथे पिल्लं न्यायला, तर कस्टमर आहेत हे. आणि हे जे आहेत आर्यन पिल्लं जे पकडून देतो आहे आणि हे एक एक पिल्लू पकडून इथे कॅरेटमध्ये टाकतायत. तर हे जे काका होते ते खूप दिवसांचे आलेत, महिन्यापासून कंटिन्यू गरके घालतायत. आमच्या शेजारीच म्हणजे थोड्या अंतरावरच लांब राहत आहेत आणि यांचा नंबर पण मी त्यांना दिला होता. पण ते मला मागं बोलले होते की पिल्लं किती दिवसाचे, मी त्यांना बोलले की आठ दहा दिवसाचे आहेत, घेऊन जाऊ शकता. पण मग त्यांचं म्हणणं होतं की जरा महिन्याचे होऊ दे, म्हणजे कसे मरणार वगैरे नाही. आता हे बघा, जसं जसं मत असतं आणि जसं जसं मताचा मान ठेवणं पण आपल्याला जम जमलं पाहिजे. मग यांचा नंबर दिला, म्हटलं काका पिल्लं तुम्ही थोडं लेट नेणार असेल तर तुम्हाला थोडे पैसे वाढवून द्यावे लागणार आहे. तर त्यावेळी काका आले तेव्हा आम्ही त्यांना तीस रुपये पिल्लू सांगितलं होतं आणि ज्यावेळी पिल्लू पिल्लू त्यांनी घेऊन गेले तर पन्नास रुपयांनी म्हणजे वीस रुपये वाढले. तर ते त्यावेळेसच मला बोलले, अगं वाढू दे पैसे, वाढले तर काही नाही, आम्ही देऊ पैसे, फक्त आम्हाला लाईटची सोय नाही आमच्या इथे, कारण पिल्लांना लाईट लागतो कंपल्सरी. एकवीस दिवस तरी पिल्लांना पूर्ण लाईटची सोय लागते जी आमच्याकडे आहे. आता सध्या पोल्ट्रीमध्ये खूप अडचण तयार झालेली, तुम्ही बघू शकता इकडे गोण्या कागद हे सगळं आता साफ करून घेणार एक दिवस आणि भांडे पण एका जागी ठेवून देणार आहे. आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे, खूप असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर वातावरण नाही तर खूप पाऊसच झाला आहे. आणि इथे दोन तीन कोंबड्या पण ह्या साईडने येऊन इथे पिल्लांमध्ये खेळत आहेत. तर खूप छान असं इथेच अंडे देतात आणि ह्या दोन तीन कोंबड्या पिल्लांजवळच असतात. तर आता इथे आज ते आलेले आहे, संध्याकाळची वेळ आहे. सकाळचे मी आम्ही त्यांना मुद्दाम नाही बोलवलं, कारण हे पण घरी नव्हते आणि मुलं आल्यानंतर कसं मी त्यांना जेव्हा पिल्लं देणार तर मला एकदम जोडी कोणीतरी पाहिजे असतो. आणि हे पिल्लं तुम्ही बघा किती बाहेर इतके चपळ झालेत ना, पंधरा दिवसापासून हे बाहेरच असतात, त्या गोल सर्कलमध्ये नसतात हे पिल्लं, हे इतके ॲक्टिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे हे पिल्लं बाहेर जास्त असतात. आणि मला मी म्हटलं ना हाती लागत नाही आहे, काहीतरी जुगाड करावा लागतो, कॅरेट वगैरे एका साईडने घेऊन मग हाती लागता येत नाही, तर ते हाती नाही लागत, ते कोंबड्या पिल्लं सगळे एकच जात त्यांची. तर असे साईडनी घेतले घेऊन जे आहेत ना हे पिल्लं, तर हे पिल्लू मी पकडलेलं आहे आणि हे खूप हेवी वेटचं पिल्लू आहे आणि तुम्ही बघू शकता किती फडफड फडफड करते पिल्लू. आणि पिल्लांची जी ही चपळ जात आहे ना, तर ही त्याच्यामुळेच आम्ही पुन्हा ह्याच लॉटचे पिल्लं काढण्याचा निर्णय घेतला आहे. तर आम्ही सांगतोय समोरच्यांना पिल्लांची काळजी कशी घ्यायची, त्यांना खाद्यच कसं द्यायचं आणि जिथून आम्ही स्वस्त खाद्य घेऊन येतो म्हणजे बाकीच्यांपेक्षा कमी रेटनी खाद्य आणतो, तर आम्ही त्यांना सुचवलं की तुम्ही पण तिथून जाऊन खाद्य घेऊन या.
आणि ते तिथे गेले पण होते. नंतर चार पाच दिवसांनी मला कळलं की ते तिथून खाद्याची गोणी घेऊन आले. दोन तीन महिने आम्ही सांगितलं की तुम्हाला ही गोणी जाणार आहे, तर तिकडे साईडने त्या गोण्या आहेत ना, तर त्यातली आम्ही एक गोणी त्यांना दाखवली आणि ॲड्रेस पण सांगितला. श्रीरामपूरमध्ये स्वस्त हे खाद्याचं दुकान आहे, तिथून खाद्य आम्ही त्यांना सांगितलं आहे आणायला, कारण खाद्याचं जे आहे ना तर खाद्य टाकल्यानंतर पिल्लं चांगले ग्रोथ करतात. मका आपण तांदूळ वगैरे आणि जेवढं चांगलं प्रोटीन वगैरे सगळं असतं ना, तर ते खाद्यामध्ये सगळं समप्रमाणात मिळतं. त्याच्यामुळे महिनाभर तरी आम्ही सांगितलं की तुम्ही खाद्य टाका. मग मग ते म्हटले की चालेल, आम्ही खाद्य घेऊन येऊ, काही हरकत नाही आहे. त्यांना खूप त्यांचा पण गायांचा बिझनेस होता. आम्ही त्यांना विचारलं की तुम्हाला गायांचा व्यवसाय कसा वाटतो आहे जो आम्ही सुरू केलेला आहे, तर आम्हाला खूप लोकं नको म्हणतायत आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की नका करायला पाहिजे. तर ते म्हटले नाही, असं कुणाचं ऐकू नका, चांगलं आहे, पोट पाणी भरण्यासाठी खूप चांगला धंदा आहे. तर त्यांचं खरंच खूप म्हणणं पटलं आणि मग मी तो काही बंद वगैरे करणार नाही आहे, पण मग खूपच ठिकाणचं असं ऐकायला येतं आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की होतं की नाही आपल्याच्याने हे सगळं काही. पण मग असं ठरवलं आहे की आधी तिचं जे ड्रीम आहे की आधी तिला इंजिनियर बनायचं आहे तिचं म्हणण्यानुसार, तर तिच्यासाठी तोपर्यंत दम धरून आपण हे काम करायचं आहे, कारण काहीतरी कर केलं तरच तिचं काहीतरी मोठं शिक्षण होईल असं माझ्या डोक्यात आहे, आमच्या दोघांच्या पण. बघू आता पुढे काय काय मार्ग निघत आहेत त्याच्यानुसार आम्ही निर्णय घेऊ. आमचं शेळी पालनाचा पण व्यवसाय आमचं चालू होतं करायचं, मग आम्ही शेवटी दुग्ध व्यवसायाकडे वळालो. तर बघू आता कुठपर्यंत जातो. तर पेमेंट आता हातात आलेलं आहे, तर पन्नास रुपयेप्रमाणे पन्नास पिल्लांचे पैसे हातात आलेले आहेत, किंवा काहीतरी कमी जास्त केले की काय मला पण माहिती नाही आहे. पैसे सगळे माझ्या हातात आले होते. आता हे पैसे आम्ही लगेच खाद्याला वापरणार आहोत. खाद्याच्या गोण्या संपत आलेल्या आहेत आणि पहिले काही पैसे मिळून असं आम्ही कोंबड्यांना खाद्य आणून ते कोंबड्यांसाठी ठेवणार आहोत. हे पैसे आम्ही फक्त कोंबड्यांच्या खाद्यासाठीच ठेवतो, कोंबड्यांचे आलेले पैसे. तर कोंबड्या पण आता अंडे पण साचायला लागलेले आहेत. आता नवरात्र चालू होणारच आहे, तर अंड्यांचं पण आता नियोजन पुन्हा बिघडणार आहे. नऊ दिवस जे आहे अंड्यांचे क्वचितच लोक अंडे नेतील असं होणार आहे. तर आता हे कॅरेटमध्ये चांगले व्यवस्थित बांधल्यानंतर हे चाललेले आहेत. आता यांनी हे कॅरेट उचलून गाडीवरती ठेवून देणार आहे. तर काका जे आहेत ना हे तर खूप म्हणजे त्यांनी चांगलं सांगितलं आहे की तुम्ही जो आहे गायांचं, ते म्हटले मी मी लहानपणापासून गाया करतो आहे आणि आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये आम्ही हा व्यवसाय पुढं चालवलेला आहे. आता शेवटी पर्याय नसतो, शेतकऱ्यांना जोडधंदा पाहिजे असतो, म्हणून इकडचे सगळे लोकं ते करतात. खूप खूप लोकांचे तर वेगवेगळे व्यवसाय झाल्यामुळे खूप लोकांनी गायांना कंट्रोल धंदे बंद केलेले आहेत. आता आमचं पुढचं आम्ही नाही सांगू शकत आहे, पण लोकांचे अनुभव जे आहेत मी तुमच्याशी इथे शेअर करते आहे. तर आता हे जे आहे जवळच राहत असल्यामुळे हे पिल्लं अगदी व्यवस्थित घेऊन जातील आणि त्यांच्याबरोबर मुलगी आहे एक, तर ती पण कॅरी व्यवस्थित पिल्लं कॅरी करेल आणि घेऊन जाईल. तर मग हे त्यांचं पिल्लांचं ते लॉट दिल्यानंतर आम्ही लगेच हे अंड्याच्या ह्याच्यावरती आम्ही नावं टाकून ठेवलेले आहेत. आता आपल्या हॅचरीचं काम चालू होणार आहे म्हटलं ना, तर हे अंडे जे आहेत हॅचरीसाठी ठेवलेले आहेत. हॅचरीचे लॉट आपल्याला ठेवायचे आहेत. आता पुन्हा जे पिल्लं निघणार आहे ना, तर त्या पिल्लांसाठी ती तयारी पुन्हा चालू करायची आहे.
तर त्यासाठी मी म्हटलं की कस्टमर चालूच असतात आणि हे जे चांगले कस्टमर असतात ना ते आमच्या आसपासचे माणसं खरंच इथे जिथे आम्ही राहतो तिथले सगळे माणसं खूप चांगले आहेत. आसपासचे कुठलेही विचारले तरी स खरंच सगळे खूप चांगले आहेत आणि लांबचे पण हे आमच्या गावातलेच आहेत आणि ओळखीचे नाही आहेत, पण आता झाली ओळख आणि हळूहळू आम्ही नवीन शिफ्ट झालेलो आहोत, तर हळूहळू ओळख होईल अजून. आणि खूप लोकांनी जे आहे आमच्याकडे आता फ हॅचरी पण चालू झाले आहे, तर खूप लोकांना माहीत झालेलं आहे. तर आता कस्टमर पण अशा पद्धतीने वाढतील. आता महिन्याचे जे आहेत हजारच पिल्लं निघणार आहे, तर मोठा आमचा प्लॅन चालू आहे. पण काय होतं की मोठा प्लॅन जरी करायचा म्हटला ना तरी पण खूप विचार करावा लागणार आहे, कारण एकच व्यवसाय जो आहे पकडून एक चालावं लागेल किंवा मग तर आता हॅचरीचं काम खूप असतं. असं काम आहे की खूप जडीचं काम नाही आहे, पण मग कामाला वेळ खूप जातो, त्याच्यामुळे हे काम खूपच एखादं एखाद्या वेळी जर आमचा दुग्ध व्यवसायामधला मुलगा जो आहे आम्ही जर मला तिकडे वेळ द्यावा लागला ना कंटिन्यू, तर मग आमचं इकडे थोडंसं बॅलन्स इकडे तिकडे होऊ नये म्हणून मग मी सकाळी लवकर उठून हे सगळं काम करायचा निर्णय घेतलेला आहे. आणि पूर्ण दोन्हीकडे बिझनेसकडे मला जे आहे समतोल ठेवावा लागणार आहे, कारण बिझनेस दोन्ही जरी म्हटलं ना तर हे अगदी माझ्या कधी कधी हे दोनही कामं आम्हालाच करावे लागणार आहे किंवा मी करतो पण असं आहे की कधी कधी हे गायांचं सकाळ आता मी गाया पण पिळायला शिकलेल्या आहेत असं नाही आहे, तर मी ते पण काम करते, पण लगेच थोडी ना सगळं जमणार आहे, मला हळूहळू सगळ्या गोष्टी शिकाव्या लागणार आहेत. तर सगळ्यात पहिलं जे आहे माझं माझ्या मुलांची प्रायोरिटी आहे की त्यांचं स्टडी कंप्लीट झाला पाहिजे, त्यांचं खाणंपिणं हे माझं ध्येय पहिलं राहणार आहे, नंतर काम बीम असेल. तर हे गिराईक आपलं झालेलं आहे आणि छान असं कस्टमर आमचे आता खूप कस्टमर येऊन गेलेत, पण मी व्हिडिओ काढायला ना मला एवढ्यामध्ये खूप कंटाळा आला होता, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण घेतले नव्हते. आणि हा एक प्रॉब्लेम आहे की स्टोरेज प्रॉब्लेम मोबाईलला पुन्हा व्हायला लागला आहे, तर काय प्रॉब्लेम आहे काही सांगता येत नाही आहे. चला अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.